नमस्कार. वैचारिक कार्यक्रमाला औरंगाबादेत झालेली ही गर्दी खरोखर आनंददायक अशी आहे. त्यामुळे आता मोरे सरांची ओळख व्हिडिओतून आधीच झाल्यामुळे त्यावर वेळ न दडवता आपण थेट मुलाखतीच्या कार्यक्रमाला सुरुवात करू. मोरे सरांच्या अध्यक्षपदीय भाषणाच्या प्रकाशनानंतर, म्हणजे ते वर्तमानपत्रात आल्यानंतर त्यावर भरपूर अशी टीकेची झोड उठली. त्यानिमित्ताने काही विषय विचार पुन्हा चर्चेला सुद्धा आले. सर, या संपूर्ण गोष्टीचा विचार करता संमेलनाध्यक्ष म्हणून आपण समाधानी आहात का?
हो, नक्कीच मी समाधानी आहे. संमेलन फार अतिशय चांगलं पार पडलं. अध्यक्षीय भाषण, सगळे परिसंवाद, समारोप अतिशय चांगला झाला. त्यामुळं मी अत्यंत समाधानी आहे.
तुमच्या भाषणानंतर महाराष्ट्रात बरंच वादंग निर्माण झाले, त्याच्यावर तुमच्यावर टीका करणारे बरेच लेख लिहिले गेले. टीका ही सुद्धा एक प्रसिद्धीचं माध्यम असते, म्हणजे त्या तसं पाहून, म्हणजे या दृष्टिकोनातून आपण आपलं भाषण लिहिलं होतं का, की अशा प्रकारे वादविवाद निर्माण होतील अशी अपेक्षा तुम्हाला सुरुवातीला होती का भाषण देताना?
नाही नाही, मुळीच नाही. ते भाषण आता लेखी स्वरूपात 45 पानाचं आहे. ते भाषण वाचल्यानंतर कुणालाही त्याबद्दल वाद होईल असं त्यात काहीही नाही. मात्र अट एक आहे, त्यांनी सबंध भाषण वाचलं पाहिजे. तेव्हा मी कोणता वाद व्हावा यासाठी कोणता ग्रंथ लिहिला नाही, ग्रंथावर कोणता वाद झाला नाही, ते भाषणही लिहिलं नाही असा वाद व्हावा म्हणून. वाद होण्यासारखं त्यात काही नव्हतं आणि असं काही वाद होईल अशी मला मुळीच अपेक्षा नव्हती.
पण वाद निर्माण झालेच आणि जे वाद निर्माण झाले ते सर्व वर्तमानपत्रातून प्रकाशित झाले, त्याच्यावर संपादकीय अनेक वर्तमानपत्रांनी लिहिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा आक्षेप जो महाराष्ट्र टाइम्सच्या अग्रलेखातून अगदी ठसठशीतपणे आला तो म्हणजे, सर तुम्ही मराठी साहित्य संमेलनाला विश्व Hindu साहित्य संमेलन केलं असा तो आक्षेप आहे. आपलं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
ते ते कसे का म्हणाले मला सांगता येणार नाही, पण जे तिथं मी भाषण दिलं, जे लेखी स्वरूपात आहे, जे परिसंवाद झाले अनेकाचे, ते सगळे वाचून पहा. आता बहुतेक त्यांच्या शिड्या महामंडळाकडं तयार असतील वाचण्यासाठी. त्या संमेलनात Hindu नावाचं काहीच नव्हतं. हे Hindu कसं म्हणाले मला समजतच नाही. माझ्या भाषणात हिंदूविषयी काहीच नाही आहे. तर savarkar आंचं संमेलन आहे, savarkar म्हणजे Hindu, असं समीकरण जुळवून त्याला विश्व Hindu संमेलन असं म्हटलेलं आहे. तसं त्यात काही Hindu असं नाही. तेव्हा ते कोण्या अर्थानं म्हटलं मी काय सांगू शकणार नाही.